आजोबा निघाले ऐटीत, काठी टेकीत टेकीत.
तर मंडळी नमस्कार, मी शुभम, तुम्हा सर्वांचे आपल्या Kokani shubham YT YouTube channel पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज गेलो होतो मराठी शाळेमध्ये पाचरळ गावातला. तर एक कार्यक्रम होता छोटासा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली ना तर नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. तर आता आपण व्हिडिओकडे वळूया.
स्वागता करूया, स्वागता स्वागता. ज्ञानमंदिरी आपुल्या या, ज्ञानमंदिरी आपुल्या या, स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता.
स्वागता स्वागता.
सा सा रे नि नि सा नि सा ग सा सा रे नि नि सा. स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता ज्ञान मंदिरी आपुल्या या ज्ञान मंदिरी आपुल्या या. स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता.
आहे. आणि याचबरोबर संगीताला साथ दिलेली आहे ती कुमार राजकृष्ण धाडवे आणि कुमार शुभम पाडेकर यांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांसाठी आपण अभिनंदन करूया. खूप छान असं सुरेल गीत कुठेही न चुकता, न अडखळता अगदी लयबद्ध स्वरात त्यांनी गायलंय सुद्धा आणि संगीत सुद्धा त्याच प्रकारे दिलेलं आहे. तर त्यांचं शाळेकडून पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
आजोबाचे डोळे जसे लोण्याचे गोळे, आजोबाचे डोळे जसे लोण्याचे गोळे. आजोबा निघाले ऐटीत काठी टेकीत टेकीत, आजोबा निघाले ऐटीत काठी टेकीत टेकीत. आजोबाची शेंडी जशी गवताची पेंडी, आजोबाची शेंडी जशी गवताची पेंडी. आजोबा निघाले ऐटीत काठी टेकीत टेकीत, आजोबा निघाले ऐटीत काठी टेकीत टेकीत. आजोबाची मांडी जशी कुळवाची दांडी, आजोबाची मांडी जशी कुळवाची दांडी. आजोबा निघाले ऐटीत काठी टेकीत टेकीत, आजोबा निघाले ऐटीत काठी टेकीत टेकीत, टेकीत टेकीत. आजोबा निघाले ऐटीत टेकीत टेकीत.
आमचा मामा बांगा ग बाई बांगा ग. आमचा मामा बांगा ग बाई बांगा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी ग. आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.
या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊन छान प्रकारे आनंद सुद्धा घ्यायचा आहे आणि या आनंदाबरोबर नवीन सुद्धा काहीतरी आपण निश्चित मुलं शिकतील अशा प्रकारचा प्रयत्न शासनाचा सुद्धा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण जे काही सहकार्य कराल ते सहकार्य भावी पिढीसाठी सुद्धा आदर्शवत राहील असं या कार्यक्रमातून निश्चित आपल्याला फलश्रुती मिळेल. तर आज या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी थोडक्यात करणार आहे. या शाळेचा आणि या शासनाचा या वर्षाचा तिसरा वर्ष आहे की शाळेमध्ये आजी आजोबा दिवस संपन्न करण्याचा. या शाळेने सुद्धा ही परंपरा यावर्षी अशाच प्रकारे तुमच्या सहकार्याने आपण पूर्णत्वास नेत आहोत. आणि हे वर्ष खरं पाहता खूप धावपळीचं आहे आणि या वर्षामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आलेले आहेत. परंतु या कार्यक्रमातून आपण काही वेळा म्हणतो की हे कार्यक्रम सारखे सारखे असतात, परंतु मुलांना सुद्धा याच्यातून शिकायला मिळत असतं, काही ना काही ज्ञान मिळत असतं आणि ते ज्ञान आपण निश्चित प्रकारे घेणार आहोत. आणि या उपक्रमाचा हेतू महाराष्ट्र शासनाने एवढाच ठेवलेला आहे की आपण पाहतो की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आमच्या गावची इथली आजची परिस्थिती अशी आहे की सगळे त्यांची मुलं बाळं घेऊन मुंबईला गेलेले आहेत आणि गावामध्ये फक्त आजी राहिलेत, आजोबा राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं गाव कसं पूर्वी भरून राहत होतं तर भरून राहत नाही, तर गाव भरतो कधी फक्त गणपती सण, दिवाळी सण, त्यानंतर मे महिना या ठराविक महिन्यांमध्येच हा गाव भरलेला दिसतो. इतर वेळी फक्त आजी असतात आणि मग ह्या आजींसोबत बोलणार कोण आणि त्यांच्यासोबत आपलं जे काही विचार आचार आहेत. पूर्वी प्रथा होती की आजी आपल्या नातवंडांना घेऊन संध्याकाळी सांजवात करायची आणि सांजवात केल्यानंतर दिवा पेटवल्यानंतर आजी मुलांना घेऊन बसणार, श्लोक म्हणून दाखवणार, आजी चार गोष्टी सांगणार. जेवणाची वेळ झाली की मुलं ओट्यावर, हल्ली ओटा सुद्धा राहिला नाही घरांना, ओट्यावर बसून आपण काय करणार, आजी आजोबांसोबत गप्पा मारणार, आजी काहीतरी रामाच्या अर्जुनाच्या महाभारतातल्या गोष्टी सांगणार आणि आजी अशा प्रकारचे शिक्षण मुलांना द्यायची. जसं आपण पाहतो ऐकतो की जिजामातेने शिवरायांना घडवलं ते कसं, तर ह्या गोष्टीतूनच घडवलं, रामायण महाभारतातल्या अर्जुनाच्या श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगून घडवलं. आज सुद्धा आपल्याला हीच परिस्थिती निर्माण करायची आहे हे शासनाच्या लक्षात आलं. केवळ टीव्हीवरच्या गोष्टी किंवा इतर ठिकाणच्या मोबाईलमधल्या गोष्टी शिकून मुलं घडत नाही, तर त्यांना प्रत्यक्ष सानिध्य पाहिजे, ते आजी आजोबांचं सानिध्याला पाहिजे. परंतु आजी आजोबांचं सानिध्य लाभत नाही, म्हणून शासनानं आता ज्या आजी आहेत त्यांचं शाळेत येऊन त्यांना कशा प्रकारे आपण घरी आपण त्यांच्याजवळ राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण घ्यायच्या आहेत. आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्र शासनाने आजी आजोबा दिवस, खरं पाहता हा दिवस 11 सप्टेंबरचा आहे, परंतु आपल्याला गणपती सुट्टी लागणार आहे आणि मग पुढे सगळं त्याच्या थोडे दिवस आधी सुद्धा घरामध्ये साफसफाईची कामं होतात आणि त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे निश्चित आपण सर्वजण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. या कार्यक्रमाची फलश्रुती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि यानंतर आपण आजी आजोबा यांच्यासाठी जो कार्यक्रम आहे तो कशा प्रकारे घेणार आहोत, तर त्यांचं औक्षण करायचं आहे. प्रत्येक विद्यार्थिनी आपली आजी असेल किंवा शेजारची आजी ज्यांना आपण निमंत्रित केले आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही 5-5 आजींचे घरं दिलेली आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की तुम्ही त्या आजींच्याकडे जाऊन त्यांना बोलवायचं आहे आणि 5-5 विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थ्यांनी 5-5 आजींना जाऊन तशा प्रकारे आमंत्रित केले आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या आजींनी बोलवलेले आहे त्यांचं आपण काय करणार आहोत, औक्षण करणार आहोत. त्यांना त्यांचं अशा प्रकारे औक्षण करून त्यांचं आपण पूजन करणार आहोत, नमस्कार करणार आहोत आणि त्यांच्याकडून आशीर्वाद सुद्धा घेणार आहोत.
असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करते. त्याचप्रमाणे आज आजी आजोबा दिन आपण आपल्या शाळेत साजरा करीत आहोत, तर यानिमित्त सर्व उपस्थित आजी आजोबांना माझे वंदन. माझ्या जीवनातील आजपर्यंत मला लाभलेल्या सर्व माझ्या गुरूंना प्रथमतः वंदन. त्याचप्रमाणे आपल्या आज या शिक्षणाच्या पंढरीमध्ये आपलं ज्ञानदानाचं अविरत कार्य चालू ठेवणाऱ्या आपल्या या शाळेतील सर्व आदरणीय गुरूंना माझं वंदन. आज आपल्या जिल्हा परिषद शाळा पाचरळ येथे आजी आजोबा दिन हा अतिशय उत्साहात साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने आज आपला हा छोटासा कार्यक्रम आपण इथे साजरा करत आहात. तर त्या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आदरणीय माधवी शिंदे मॅडम, त्याचप्रमाणे पाचरळ शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय करावडे सर, त्याचप्रमाणे आमचे केंद्र मुख्याध्यापक आदरणीय पंदिरकर सर, शाळेच्या उपशिक्षिका आदरणीय आडे मॅडम, सोनावणे सर, त्याचप्रमाणे हुमरे सर, इथे कुरे सर आणि उपस्थित कार्यक्रमाला आपण सर्व आजी आजोबा आणि सर्व विद्यार्थी मित्र हो. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम हे ज्ञान मंदिरातच घडत असतं आणि आपले शिक्षक हे ज्ञान मंदिरात आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम करत असतात आणि या ज्ञान मंदिरात ते कसं छान राहील, ते कसं सुंदर राहील या सगळ्याची जबाबदारी सुद्धा आपली सर्वांचीच आहे. मी पालकांना एवढंच इथे सांगू इच्छिते, मी या निमित्ताने पालकांचं थोडं कौतुक करू इच्छिते की आपण सर्वांनी आपल्या पाल्याला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठीचं जे आपण आपल्या पाल्याला ज्या शाळेमध्ये दाखल करण्याचं जे आपण कार्य केलेलं आहे त्याबद्दल मी आपण सर्वांचे प्रथमतः कौतुक करते की आपण जिल्हा परिषदच्या शाळेवरती विश्वास दाखवलात, आपल्या शिक्षकांवरती विश्वास दाखवलात आणि आपल्या पाल्याचं शिक्षण येथे व्हावं यासाठीचा जो आपला हा अट्टहास ठेवला त्यासाठी प्रथमतः सर्व आपल्या पालकांचं मी कौतुक करू इच्छिते आणि त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते. कारण आपण आज बघतोय की शाळेवर म्हणजे समाजातील आपण परिस्थिती बघतो की जिल्हा परिषदच्या शाळेकडे थोडासा ओढा लोकांचा कमी होत चालला. याचं कारण म्हणजे स्थलांतर होतं की कामानिमित्त लोकांना बाहेर जावं लागतं आणि त्यानिमित्ताने सगळी कुटुंब ही गावाबाहेर जातात, शहराकडे ओढली जातात. त्याप्रमाणे त्यानुसार शाळेतल्या आपल्या जिल्हा परिषद शाळेकडे मुलांचा ओढा थोडासा कमी होतो. त्या मानानं आज पटसंख्या सुद्धा प्रत्येक शाळांमध्ये बघायला गेली तर फार कमी प्रमाणात दिसून येते. कारण ह्याचं गावाच्या गावं आज खाली होत चाललेत, कारण लोकांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं आणि फक्त राहतात ते फक्त आजी आजोबा. कारण आजी आजोबा आहेत म्हणून आपलं घर आहे आणि ह्या तत्वावर आपण चालत असतो. आणि आजी आजोबा जर घरात व्यवस्थित सांभाळत असतील घर, तर मग त्या माणसांना बाहेर नोकरीनिमित्त, बाहेर काही कारणानिमित्त आपल्या मुलाबाळांना घेऊन जावं लागतं. आणि त्यातून सुद्धा आपण जो इथे ज्या राहणाऱ्या लोकांनी की आता आपण बघतोय की इंग्लिश मीडियम किंवा इंग्लिशमधल्या शाळांमध्ये ॲडमिशन घेण्याचं प्रमाण खूप वाढत चाललंय, शहरातल्या शाळांमध्ये ॲडमिशन घेण्याचं प्रमाण खूप खूप वाढत चाललंय. पण त्या वेळेला शिक्षणावर होणारा हा अवास्तव खर्च जो आपण बघत नाही आणि त्यासाठी मी तुमचं कौतुक करते की आपण जिल्हा परिषदच्या शाळांवर विश्वास ठेवून आणि आपल्या शिक्षकांवर विश्वास ठेवून आपण आपल्या मुलांना या शाळेमध्ये दाखल केलं, त्याबद्दल सर्वांप्रथम आज तुमच्या सर्वांचं मी कौतुक करते. माझा इथे सन्मान केलात, मला बोलवून माझा आदर सत्कार केलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांची ऋणी आहे. सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. आपल्याकडे उपक्रम पण चालू आहे हर घर तिरंगा, तर त्यानुसार आता 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन सुद्धा आपण अतिशय उत्साहाने साजरा करत आहोत. तर त्यानिमित्तानं आपण माझं एक आवडीचं देशभक्तीपर गीत मी एक सादर करते.
आमचे जे शाळा शिक्षक आहेत त्यांच्यापर्यंत आज नातूना शिकते. मला जाणं सोडायची गरज माझी, पोचायची आणि ह्याची मला गरज आहे. तर ते शाळा मी नसताना जर नसलं तर गुरुजी त्यांना घरी सोडतात. ते ते माझ्या नातूला सांगतात की आजोबा ही गुरुजी भेटलेत ना, मला शिक्षक फर्स्ट क्लास मला भेटले होते. म्हटलं हे करायचं, हे करायचा, शाळामध्ये आले हे काम करायचं, काय घरामध्ये चहा पियायची, दप्तर घ्यायचे, पण अभ्यास करायचे. जर अभ्यास नाही केला तर मला झोपटावडी मी म्हटलं. हां, ही अंदाजी गोष्ट आहे.
बरोबर आहे, सांगितलं. हा.
ही अंदाजी गोष्ट तर शिक्षण आजोबाचे आणि आजोबाचे आहे.
बरोबर.
ह्या गुरुजींना माहिती असं नेहमी सोडतो, नेहमी येतो, न्यायला पण तेवढं सकाळी सोडायचं तेवढं बोलून दोन शब्दी बस.
वा वा.
माधवीताई शिंदे यांचं सन्माननीय आडे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं मनपूर्वक स्वागत करूयात.
ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सन्माननीय मनोजी पवार यांचे स्वागत आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्रीयुत करावडे सर यांना विनंती करतो की आपण त्यांचं मनपूर्वक स्वागत करूया. बाकी केंद्र प्रमुख म्हणून काम केलेले आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्रीयुत संतोष पंदिरकर सर यांचे सुद्धा सन्माननीय करावडे सर यांना विनंती करतो की आपण त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माधवी शिंदे यांना विनंती करतो की सन्माननीय दीपांजली धाडवेताई यांचं सुद्धा गुलाब पुष्प देऊन आपण या कार्यक्रमामध्ये स्वागत करणार आहोत. याचबरोबर
माझे नाव श्रेयस हरिश्चंद्र चव्हाण. मी आजीबद्दल माहिती सांगणार आहे. माझ्या आजीचे नाव सरस्वती चव्हाण. मी अभ्यास करताना आजी माझ्या बाजूला बसते. कधी कधी ती तिच्या लहानपणीच्या गोष्टी सांगते. ती आईला स्वयंपाक करायला मदत करते. आई बाबा कामावर गेल्यावर ती आमची नीट काळजी घेते. आमच्या घरातले दैवत म्हणजे आजी.
माझ्या आजोबांचे नाव सुरेश बर्जे आहे. ते मुंबईला राहतात. ते मुंबईतून येताना माझ्यासाठी दररोज खाऊ आणतात. खाऊ आणल्यावर मी ते खातो आणि मग गावाला आल्यावरती ते आले की त्या दिवशी मंडणगडला आम्हाला घेऊन जातात. ते वडापाव खातो आणि.
माझे नाव स्वरा दिनेश पवार. मी आज माझ्या आजीबद्दल काय दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल अशी माझी विनंती आहे. माझ्या आजीचे नाव शोभा आहे. तिचे वय 80 आहे. आई बाबा कामाला गेल्यावर ते आमची सर्वांची नीट काळजी घेते. लहानपणीच्या गोष्टी सांगते. आमच्या घरातले खरे दैवत म्हणजे आजी.
माझ्या आजीचे नाव सुजाता बर्जे आहे. माझी आजी मला अभ्यासात मदत करते. माझी आजी मला गोष्टी गाणी सांगते. माझी आजी मला दरवेळी शाळेत सोडायला येते. माझी आजी मला माझ्यासोबत खेळते.
ही बघा बाजरी कुठे आहे ती बघा प्रत्येकाने आपल्या आपल्या बाजरी टाका.
नंबर काढला होता संस्कृती गेल्यावर त्याच्या आदल्या
सर्व आजी आजोबांना शाळेकडून तंबाखूमुक्त दिनानिमित्त आपण काय करत आहोत, एक एक कोलगेट पेस्ट माधवी शिंदेताई, याचबरोबर अंगणवाडीताई सौ कदमबाई आणि याचबरोबर अंकिताबाई यांच्यातर्फे सुद्धा गिफ्ट आपण देत आहोत.
तर आता आहे ना सभागृहामध्ये जेवण आहे. आता शाळेतील कार्यक्रम आहे ना पूर्ण झाला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली ना तर नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करा.